श्रद्धाच्या जगात म्हणजे Shraddhaa's Art of World माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत जुन्या T शर्टपासनं मस्त असा स्कर्ट. जुन्या T शर्टचा वापर आज आपण योग्य प्रकारे करणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, इस्त्री करून घ्यायची आहे. व्यवस्थित इस्त्री करून झाली की मग आपण स्कर्टची उंची जेवढी आहे तेवढी तुम्ही घ्यायची आहे. इथं मी 15 इंच घेतलेली आहे. 15 इंच स्कर्टची उंची घ्यायची आहे. आणि आता आपण पहिल्यांदा चौकोन तो कट करून घेऊया. आता घडी घालून घ्यायची आहे. आणि काय करायचं आहे, पहिल्यांदा चौकोन व्यवस्थित कट करूया, म्हणजे मग आपल्याला खालचा आकार द्यायला बरं पडेल. साईडच्या दोन इकडच्या साईड्स आहेत त्या कट करून घ्या. इकडं घडीच आहे, दोन्ही साईडच्या त्या कडा आहेत त्या कट करून घ्यायच्या. आणि आता आपण साधारण 1 सेंटीमीटरचा आपण खाली शेप द्यायचा आहे आणि आपण कट करून घ्यायचा आहे. वरची जी आपण नेफा करणार आहे ती आपला नेफा तयार आहे, लक्षात घ्या. खालची बाजू आपण वर घेतलेली आहे. आणि आता इथं 8.5 इंचाचं इलॅस्टिक घेतलं मी कमरेसाठी, 2 इलॅस्टिक 8.5 इंचाची घेतलेत. आणि आता ती काय करायची आहे, आपला जो ॲटोमॅटिक तयार झालेला नेफा आहे म्हणजेच T शर्टची खालची बाजू, त्याच्यात आपण इलॅस्टिक पिनेनं घालायचं आहे. आता काय करायचं, इलॅस्टिक सगळं घालून झालं किंवा निम्म्याच्या पुढं घाला आणि मग इलॅस्टिकची दुसरी बाजू आहे ना तिथं टीप मारून घ्या. नाहीतर काय होतंय, दरवेळेला इलॅस्टिक आत जातं, मग 2दा ते 3दा इलॅस्टिक आत गेलं की परत घाला परत काढा. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची टीप आहे ही की पहिल्यांदा इलॅस्टिक आत घातलं, निम्म्याच्या वर गेलं की साईडनं इकडनं आपण काय करायचं आहे, टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे इलॅस्टिक सारखं आत जाणार नाही. इकडे टीप मारून घेतली की मग आपण काय करायचं आहे, परत पिनेनं राहिलेलं इलॅस्टिक पुढं आपण ढकलत राहायचं आहे आणि तिकडनं आपण इलॅस्टिक बाहेर काढायचं आहे. असे आपले 2 पीस तयार होणार आहेत, स्कर्टचा पुढचा आणि मागचा भाग. आता काय करायचं, पिन बाहेर काढायची आणि तिकडनं टीप मारून घ्यायची आणि मग पिन काढून टाकायची. आणि आता असे आपण दोन्हीही पुढचा मागचा स्कर्टचा भाग तयार करून घेणार आहोत इलॅस्टिक घालून.
आता काय करायचं आहे, सुलट बाजू एकमेकावर ठेवायची आहे दोन्ही साईड या, म्हणजे उलट्या बाजू बाहेर येणार आणि साईडची टीप आपण मारून घेणार आहोत. दोन्ही साईडच्या टिपाकडेनं मारून घ्यायच्या आहेत. आता दोन्ही साईडच्या टिपा मारून झाल्या की खालची साईडसुद्धा आपल्याला अखंड गोल तयार होती, ती पण टीप मारून घ्यायची आहे की आपला 5 मिनिटात नवीन स्कर्ट तयार होणार आहे. 1.5 ते 2 वर्षाच्या मुलीला बसेल हा आपला स्कर्ट आहे. आता त्यानुसार तुम्ही काय करा, तुम्हाला जर मोठा हवा असेल तर त्यानुसार तुम्ही उंची कमी जास्त ॲडजस्ट करा. आपला स्कर्ट तयार झाला की हा प्लेन स्कर्ट तयार होणार आहे. मग त्याच्यावर काय करायचं असा मी विचार करत होते, एम्ब्रॉयडरी करायची का काय करायचं. मग मला सुचलं की अशी मस्त मी आता काय करणार आहे, क्रोशाची फुलं तयार करणार आहे. खाली पण आता टीप मारून घेऊया आपण. खालनं दुमडायचं आहे आणि अखंड गोल टीप मारायची आहे. तर मी सांगत होती क्रोशाची फुलं मी इथं करणार आहे आणि तुम्हाला जशी आवडतील तशी तुम्ही प्लेस करा, तुम्ही एम्ब्रॉयडरी करा, तुम्हाला जे आवडेल ते ह्याच्यावर तुम्ही करू शकता. पण मी इथं आता क्रोशाची फुलं केलेली आहेत आणि त्याच्यावर लावलेली आहेत की आपला सुंदर स्कर्ट तयार होणार आहे. आता 2 रंगाची लोकर घेतली आहे आणि आता आपण फुलं तयार करणार आहोत. तर हिरवी लोकर आहे ती आत घेणार आहे मी. आता फुलं तुम्हाला कशी तयार करायची, क्रोशा येत नसेल तर माझा व्हिडिओ आहे की फुलं कशी तयार करायची रंगीत रंगीत, तर तो तुम्ही जाऊन व्हिडिओ बघा आणि मग अशी मस्त मस्त फुलं तुम्ही तयार करा. आता आतला भाग झाला आणि आता बाहेरच्या आपण पाकळ्या तयार करणार आहोत लाल रंगानं. अतिशय सुंदर दिसतात फुलं ही आणि आपण ती आता स्कर्टला जोडून घेणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला मग पुढचा व्हिडिओ तुम्ही मस्त असा एन्जॉय करा.